नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. एक अशी योजना जी हजारो गरजू लोकांना थेट आर्थिक आधार देते. हो, मी बोलतोय संजय गांधी निराधार योजनेबद्दल. चला, आज याबद्दल सगळं काही अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर या योजनेमागचा मुख्य उद्देश काय आहे? अगदी सरळ आणि सोपा आहे. जे खरंच गरजू आहेत, ज्यांना आधाराची नितांत गरज आहे, त्यांना एक भक्कम आर्थिक मदत द्यायची. चला तर मग बघूया ही योजना नक्की कशी काम करते आणि कोणासाठी आहे. ओके, सोप्या भाषेत सांगायचं झालं ना तर संजय गांधी निराधार योजना म्हणजे काय? तर ही आहे महाराष्ट्र सरकारकडून मिळणारी थेट आर्थिक मदत. थेट ही मदत कोणासाठी आहे? तर ती आहे निराधार नागरिक, विधवा भगिनी, दिव्यांग व्यक्ती आणि अशा अनेक लोकांसाठी ज्यांना खऱ्या अर्थाने एका आधाराची गरज आहे. ठीक आहे, मग आता प्रश्न येतो की या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नियम काय आहेत? चला, सगळ्यात आधी पाहूया मुख्य पात्रता निकष. यातली सगळ्यात पहिली आणि मूलभूत अट आहे निवासाची. म्हणजे ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्जदारानं कमीत कमी किमान पंधरा वर्ष तरी महाराष्ट्रात राहिलेलं असलं पाहिजे. ही झाली पहिली अट. ठीक आहे, आता दुसरी महत्त्वाची अट, ती आहे वयाची. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचं वय अठरा वर्षांपेक्षा जास्त आणि पासष्ट वर्षांपेक्षा कमी असायला हवं. म्हणजे या वयोगटातले नागरिक अर्ज करू शकतात. आता वळूया एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे कौटुंबिक उत्पन्नाची अट. इथे ना दोन गोष्टी आहेत ज्या नीट लक्षात घ्याव्या लागतील. पहिलं, जर कुटुंब दारिद्र्य रेषेखाली म्हणजे बी पी एल कॅटेगरीमध्ये येत असेल तर त्यांचं वार्षिक उत्पन्न पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असायला हवं. आणि दुसरं, इतर सगळ्या प्रवर्गांसाठी हीच मर्यादा एकवीस हजार रुपये इतकी आहे. ओके, पात्रता तर आता बऱ्यापैकी स्पष्ट झाली असेल, पण मग प्रश्न असा आहे की ही योजना नक्की कोणाकोणासाठी आहे? म्हणजे याचा फायदा कोणाला मिळू शकतो? चला, आता आपण त्या विशिष्ट लाभार्थी गटांबद्दलच जाणून घेऊया. माहीत आहे का, या योजनेची व्याप्ती खरंच खूप मोठी आहे आणि हेच तिचं मोठं वैशिष्ट्य आहे. बघा, यामध्ये दिव्यांग व्यक्ती येतात, गंभीर आजारांनी ग्रस्त असलेले रुग्ण येतात, निराधार महिला येतात, म्हणजे विधवा, घटस्फोटित किंवा अगदी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्य, या सगळ्यांचा विचार यात केलेला आहे. आणि एवढंच नाही तर पस्तीस वर्षांवरील अविवाहित महिलांनाही या योजनेत समाविष्ट केलं आहे. खूपच व्यापक आहे ही योजना. ठीक आहे, पात्रता कळली, कोण लाभार्थी आहेत तेही कळलं. पण आता येऊया त्या प्रश्नाकडे जो सगळ्यांच्या मनात असतो की ठीक आहे, पण या योजनेतून नक्की किती आर्थिक मदत मिळते? तर बघा, या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थ्याला दरमहा म्हणजे दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये मानधन दिलं जातं.
पण थांबा, इथे खूप महत्वाची गोष्ट आहे. जर लाभार्थी दिव्यांग असेल तर त्यांना मिळणारी मदत जास्त आहे. हो, त्यांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये मिळतात. म्हणजे गरजू व्यक्तींना अधिक आधार देण्याचे एक उत्तम उदाहरणच म्हणावं लागेल. आणि ही सगळी मदत लाभार्थ्यांपर्यंत कशी पोहोचते? तर अगदी सहजपणे. यात कोणताही मधला माणूस नाही, कोणतीही दिरंगाई नाही. पैसे थेट डायरेक्ट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होतात, ज्याला आपण डीबीटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणतो. चला तर मग आता सगळ्यात प्रॅक्टिकल भागाकडे वळूया, म्हणजे या योजनेसाठी अर्ज करायचा कसा, काय आहे याची प्रक्रिया. बघा, अर्ज करण्यापूर्वी जर काही कागदपत्र आपण आधीच तयार ठेवली ना, तर सगळी प्रक्रिया खूप सोपी होते. काय काय लागतं? तर अर्जदाराच्या वयाचा पुरावा, जसे की शाळेचा दाखला, मग महाराष्ट्रात पंधरा वर्ष राहिल्याचा पुरावा, तहसीलदारांकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला, हा खूप महत्त्वाचा आहे. आणि हो, जर अर्जदार दिव्यांग किंवा आजारी असेल तर सिव्हिल सर्जनकडून दिलेलं प्रमाणपत्रही लागेल. आणि अर्थातच आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँक पासबुकची कॉपी ही तर सोबत हवीच. आणि अर्ज करण्याची प्रक्रिया, ती सुद्धा सरकारने बरीच सोपी ठेवली आहे. दोन मार्ग आहेत. ही सगळी कागदपत्र गोळा करून एकतर आपले सरकार या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करता येतो किंवा मग जवळच्या तलाठी किंवा तहसील कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्जही सादर करता येतो. एकदा अर्ज सादर झाला की तो तिथल्या तहसीलस्तरीय समितीकडून तपासला जातो आणि मग सगळं बरोबर असेल तर योजना मंजूर होते. तर ही होती संजय गांधी निराधार योजनेबद्दलची जवळपास संपूर्ण माहिती. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतो, सरकार तर आपल्या परीने योजना बनवतो, पण ती योजना खऱ्या गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी नक्की कोणाची? जरा विचार करा, कारण कधीकधी योग्य माहिती योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा एक खूप मोठं काम आहे आणि यातून आपण एक मोठा सकारात्मक बदल घडवू शकतो.